दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मित्रांनो आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे म्हणजे तुमचे नक्कीच होणार आहे कारण फक्त भाग्यवान लोकांपुढे श्रीपाद प्रभूंचे अध्याय श्रीपाद प्रभूंचे संदेश येतात जो कोणी व्यक्ती आजच्या दिवशी हा अध्याय ऐकतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि दुःखातून त्याला मुक्ती मिळते त्याचे जी सुखाचे जीवन चालू होता तर न चुकता शेवटपर्यंत श्रीपाद शिवलम सारा मृत अध्याय बावीस ऐकायला विसरू नका तुमचे भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असा तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा दत्तगुरूंचा जयघोष करायला विसरू नका तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जाते अध्याय बावीस श्रीपाद शिवल्लभांचे विराट रूप गणपती शास्त्री नावाचा एक युवक वेत अध्ययन करण्यासाठी वायस्पूर सध्याचे काकीनाडा या नगरात आपल्या गुरु घरी राहत होता त्याच्या घराजवळ गुरुदेवांचे शेत होते गाई वासरे होती गणपती त्यांना चरावयास राणात घेऊन जात असे तसेच त्यांचे दूध काढून त्यांचं वाटप करण्याचे काम सुद्धा करीत असे एके दिवशी तो गायीनं घेऊन गे राणात गेला असताना त्याला दहा वर्षाचा अत्यंत तेजस्वी बालक दिसला तो गुरुदेवांच्या शेतात आला त्याच्या गळ्यातील जाणवे पाहून तो ब्राह्मण असावा असा, असा गणपतीचा दृढ विश्वास झाला त्याने त्या सुकुमार बालकास विचारले तुझ्या गळ्यात जाणवे दिसली तू कोण आहेस त्यावर तो बालक म्हणाला मी मीच आहे सृष्टीतील सारे तत्वे माझ्यात सामावलेली आहे सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे माझ्यातील ब्राह्मणाची लक्षणे पाहून मला ब्राह्मण समजल्यास हे काही चूक नाही परंतु हे पूर्ण सत्य नाही माझ्यातील क्षत्रिय लक्षणे पाहून जर कोणी मला क्षत्रिय समजल्यास ते खोटे नाही परंतु ते सर्व सत्य नाही माझ्यातील वैश्य लक्षणे पाहून जर कोणी मला वैश्य mm. ते ते असत्य नाही नाही परंतु पूर्ण सत्य माझ्यातील शूद्राची लक्षणे पाहून जर मला कोणी शूद्र समजल्यास ते खोटे नाही परंतु ते पूर्ण सत्य mm. नाही तू मला चांडाळ समजलास तरी ते अयोग्य नाही परंतु तेही पूर्ण सत्य नाही मी सर्व सीमांच्या अतीत आहे सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे परंतु मी सुद्धा आहे मी परम सत्य आहे ते अवधूताना ज्ञात आहे माझा धर्म हा परम धर्म तो आहे तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि आधारसुद्धा आहे हेच माझे परमप्रिय तत्व आहे हे सृष्टीतील जीवनात असणाऱ्या तत्त्वापेक्षा सुमधुर आहे एवढेच नव्हे तर ते सर्वांचा आधार आहे अर्धनारी नटेश्वर या दोन रूपाने एकत्र असलेला मी मन वाचेस गोचर असून दिव्यानंद तत्त्व मी आहे इतक्या विलक्षण अशा रूपाने युक्त असलेला मला तू कसा ओळखशील त्या दिव्य बालकाचे हे वक्तव्य ऐकताच गणपती गणपतीशास्त्रीच्या अंगात कापरे भरले कारण त्यांच्या जन्मपत्रिकेत या काळात त्यांची दयानीय स्थिती दाखवली होती परंतु श्रीमद प्रभूंनी शनिदेवाशी बोलून एका दिव्य बालकाच्या रूपात येऊन कर्मफळ दुधाच्या रूपात ग्रहण करून त्यांना कर्मबंधनातून मुक्त केले तो बालक गायीचे दूध पिऊन तृप्त होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला गणपतीने त्यांच्याकडे पाहिले त्याच्याबरोबर एक दहा वर्षाची कन्या होती तिसा वयास दोघेही अति सुंदर होते त्यांचे विनोदी संभाषण सारखे एकावेसे वाटत होते बोलताना होणारे त्यांचे हावभाव अत्यंत नयन मनोहरी होते त्याच वेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी घो उतरले त्यांच्याबरोबर एक दहा वर्षाचा तेजस्वी बालक होता ते अन्य कोणी नसून श्रीपा प्रभू असल्याचे गणपतीस नंतर समजले श्रेष्ठी त्या दिव्य बालकाबरोबर असलेल्या कन्डेस पाहून आश्चर्य वाटले त्या दोघांनी श्रीपाद प्रभूंना नमस्कार केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले आजोबा एवढे आश्चर्य का वाटते आजोबा म्हणाले त्या दोघांकडे बघ किती नयन मनोहरी दृश्य आहे श्रीपाद म्हणाले बघणारा आणि जे बघवायचे ते दृश्य दोन्ही एकच आहे आजोबा म्हणाले श्रीपादा यातील वेदांत विषय मला समजत नाही तेव्हा श्रीपाद म्हणाले आजोबा यात वेदांत काय आहे श्रीहरी सुद्धा अपरिमी असून आपल्या मग पाहून होता ही सृष्टी नवरसाने भरलेली आहे आश्चर्य पूर्ण दृश्यांची कल्पना करणे हा सुद्धा सृष्टीचा एक नियम आहे श्रीपाद श्रेष्टीनं म्हणाले आजोबा जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाही तोपर्यंत माझा सर्व शक्ती अदृश्य रूपाने तुमच्या घरी वास राहील तुमच्या घरी प्रत्येक साधकाला माझ्या पावलांचा आवाज ऐकू येत राहील असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी श्रेष्ठीना अनघा समवेत असलेल्या अनक स्वरूपात दर्शन दिले ते मंगल दर्शन होऊन श्रेष्ठी कृतकृत्य झाले श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आजोबा सर्व भक्तगणांना माझ्या आचरणाने लिहिलेने महिम्याने ज्ञानबोध करणे हा सुद्धा माझ्या अवतार कार्याचा एक भाग आहे प्रभू असे बोलत असताना त्यांची कांती सर्वांच्या समक्ष एका अनामिक तेजाने झळकू लागली ते नंतर आंब्याच्या झाडाकडे वळले ते, ते, ते त्या झाडाकडे पाहत असताना त्या सुंदर बालिकेची का आणि त्या बालकाची कांती ते तित्तमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले त्या आंब्याच्या झाडास एक आंबा होता तो कच्चा होता परंतु प्रभूंच्या हातात येताच तो पिकून मधुर रसमय झाला तो श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने अत्यंत प्रेमाने श्रेष्ठींना खाऊ घातला प्रभूंच्या प्रेमपूर्ण स्पर्शाने श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मालिन्याने उदासीन झालेल्या जीवाला परमात्मा आपल्याकडे बोलवित असतो मालिन्य रहित जीव त्या ईश्वर शक्ती थांबून ठेवतो परमात्म्यात विलीन झालेला जीव हा सुपी भूमीत पेरलेल्या बी प्रमाणे असतो अशा जीवात्म्याला सृष्टीचक्रात चक्रात येण्यापासून कोणी अडवू शकत नाही परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला क्षरण आलेले जीव देह धारण करून पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य पूर्ण करून ते, ते पुनरूपी परमात्मा स्वरूपात विलीन होतात असे हे जीव परमात्माच्या अत्यंत सुपीक राहून अत्युच्च आनंदाचा आस्वाद घेतात सर्व धर्मात सर्व मतात सर्व सिद्धांतात स्वयप्रकाश आणि चमकणारे मूल तत्व मीच आहे प्रत्येक जीवांच्या इच्छा आकांक्षा यांना अनुसरून त्या त्या मार्गाने त्या स्थितीला त्या त्या अनुसरून चालविणारा मीच आहे मी सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्याने मला साध्य अथवा असाध्य असे कोणतेच विधान नाही सर्व देवतांच्या स्वरूपात अंतरहित ज्वालाने प्रकाशित होणारा मीच आहे त्यामुळे त्या त्या, त्या स्वरूपाद्वारे पूजा स्त्रोत्र या उपचारांचा स्वीकार करणारा मीच आहे सर्वांना बोध करणारा मीच आहे कली पुरुष अंतर्धान पावल्यावर सर्व मातीतील सार असलेला सनातन धर्म म्हणजेच माझे स्वरूप आहे असे ज्ञान उदयास येईल त्यावेळी साधक बहिर्मुखाने अथवा अंतर्मुखाने माझे सदैव दर्शन घेते त्यांच्याशी प्रेमळपणे संवाद साधणारा मीच आहे वेदांतात सुद्धा प्रथम सत्य नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असे वर्णन आहे मीच तिने सत्य ज्ञान आणि ब्रह्म स्वरूप आहे समस्त गुरु स्वरूप माझेच आहे जो साधक माझी निर्मळ भाव भक्तीने आराधना करतो जीवनाचा सार भार माझ्यावर सोपवून मला अन्यान्य भावाने शरण येतो त्याचा गयोक्षेप मीच नेहमी चालवितो श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले माझ्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होईल पिटिकापुरम या क्षेत्रातील माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना मी सर्व बंधनातून मुक्त करेन पिटिकापुरम क्षेत्री चित्रा या माझ्या जन्म नक्षत्रावर जो श्रद्धेने माझी अर्चना करेन त्याला मी ऋण बंधनातून मुक्त करी कुमारी काणा सुयोग्य वर मिळवून त्यांचे विवाह संपन्न होती असा माझा आशीर्वाद आहे श्रावण सूत्र पूर्णीмес पिटीकापुरम या क्षेत्रात जो साधक माझ्या सानिध्यात येईल त्या भाग्यत चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाई श्रीपाद प्रभुंचे हे वक्तव्य ऐकून सारे भक्तगण भारावून गेले श्रीपाद राज शरण प्रपत्ति अध्याय बावीस समाप्त हा अध्याय शेवट पर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही चरणी प्रार्थना